श्रीमद भागवतगीता अद्याय तिसरा,कर्मयोग. अर्जुनाने विचारले, हे जनार्दना, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुमचे निश्चित मत आहे तर हे केशवा, युद्धासारखे घोर कर्म माझ्याकडून का करवित आहात? तुमच्या या मिश्रित बोलण्याने माझ्या बुद्धीला काही कळेनासे झाले आहे. म्हणून यापैकी जे माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, या जगात ज्ञानमार्गी लोकांसाठी ज्ञानयोग आणि कर्मयोग्यांसाठी कर्मयोग असे दोन प्रकारचे मोक्षप्राप्तीचे मार्ग मीच पूर्वी सांगितले आहेत. मनुष्य कर्माच्या न करण्याने निष्कर्मतेला अर्थात योगनिष्ठेला प्राप्त होत नाही. तसेच त्यांचा केवळ त्याग करण्यानेही भगवत साक्षात्कार रूप सिद्धीस अर्थात सांख्यनिष्ठेस प्राप्त होत नाही. निःसंशय कोणीही केव्हाही क्षणभरही कर्म केल्या वाचून राहू शकत नाही, कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीजन्य गुणांनी परिधान होऊन कर्म करीतच असतो. जो मूढबुद्धी पुरुष सर्व इंद्रियांना हट्टाने वरवर संयमित करून मनातून त्या इंद्रियांच्या विषयाचे चिंतन करीत असतो त्याला मिथ्याचारी अर्थात दांभिक म्हटले आहे. परंतु हे अर्जुना, जो पुरुष मनाने इंद्रियांना वश करून आसक्त न होता सर्व इंद्रियांनी कर्मयोगाचे आचरण करतो तोच श्रेष्ठ होय. शास्त्रविधीने नेमलेले स्वधर्मरूप कर्म तो फलकांक्षा सोडून कर, कारण कर्म न करण्यापेक्षा शास्त्रोक्त कर्म करणे श्रेष्ठ आहे. शिवाय कर्म केले असून तुझे शरीर व्यवहारही चालणार नाहीत. स्वधर्माचरण हाच नित्ययज्ञ आहे. या यज्ञासाठी अर्थात भगवत प्रित्यर्थ केलेल्या कर्माशिवाय इतर कर्मामध्ये गुंतलेला मनुष्य कर्मबंधनात पडतो. म्हणून हे अर्जुन, तू आसक्ती सोडून या यज्ञासाठीच उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर. कल्पाच्या आरंभी प्रजापती ब्रह्मदेवांनी नित्ययज्ञासह सर्व जीवांची उत्पत्ती करून त्यांना सांगितले की तुम्ही सर्व या यज्ञाद्वारे वृद्धीला प्राप्त व्हा आणि हा यज्ञ तुमचे मनोरथ पूर्ण करणारा आहे. तुम्ही या यज्ञाद्वारे देवांना उन्नत संतुष्ट करा आणि ते देव तुम्हाला उन्नत करत. या प्रकारे निस्वार्थ भावाने परस्परांना उन्नत करीत तुम्ही परमकल्याणाला प्राप्त व्हाल. यज्ञाने तृप्त झालेले देव तुम्ही न मागताही सर्व इष्टभोग तुम्हाला निश्चितच देत राहतील. अशा प्रकारे त्या देवांनी दिलेल्या भोगांना जो पुरुष त्यांना न देता स्वतःच उपभोगतो तो चोरच होय.
यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न ग्रहण करणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापातून मुक्त होतात. याउलट जे पापी लोक केवळ स्वतःच्या शरीराच्या पोषणासाठीच अन्न खातात ते तर पापच भक्षण करतात. सर्व प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात. अन्न पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो. यज्ञ शास्त्रोक्त कर्मापासून उत्पन्न होतो. कर्म वेदापासून व वेद साक्षात अविनाशी परब्रह्मापासून उत्पन्न झालेले आहेत असे जाण. यावरून हे सिद्ध होते की सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित असतो. हे पार्थ, अशा रीतीने इहलोकी सुरू केलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून जो वागत नाही, अर्थात शास्त्रानुसार कर्म करीत नाही, तो इंद्रिय सुखातच निमग्न पापी पुरुष व्यर्थच जगतो. परंतु जो पुरुष आत्म्यातच निरंतर रमलेला, आत्म्यातच तृप्त व आत्म्यातच संतुष्ट असतो त्याला कोणतेही कर्तव्य राहत नाही. या जगात त्या आत्मतुष्ट महापुरुषाला कर्म करण्याने कोणताही लाभ नाही किंवा न करण्याने हानी नाही. तसेच कोणत्याही प्राणीमात्रापासून त्याला कोणताही स्वार्थ साधावायचा नसतो. म्हणून तो कर्मफळाची आसक्ती न ठेवता नेहमी कर्तव्य कर्माचे चांगल्या प्रकारे आचरण करतो. कारण अनासक्त भावाने स्वकर्म करणारा मनुष्य परमात्म्याला प्राप्त होतो. हे अर्जुना, जनकादिक ज्ञानी पुरुषांनीही अनासक्त होऊन शास्त्रोक्त कर्म करूनच परमसिद्धी प्राप्त केली आहे. शिवाय लोकसंग्रहाकडे पाहूनही, अर्थात लोकांना शिकवण मिळावी म्हणून तू कर्म करणेच योग्य आहे. कारण या जगात श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो इतर लोकही त्याप्रमाणे वागतात. तो पुरुष जी गोष्ट प्रमाणभूत मानतो तिचेच अनुकरण इतर लोकही करतात. हे पार्थ, जरी मला तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि न मिळालेले काहीही मिळवायचे आहे असेही नाही, तरीही मी निरीच्छपणे स्वकर्माचे आचरण करीतच असतो. जर मी दक्षतेने कर्माचे आचरण केले नाही तर मोठी हानी होईल. कारण हे पार्थ, सर्व लोक सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करीत असतात. जर मी कर्म केले नाही तर सर्व लोक नष्टभ्रष्ट होतील. तसेच मी वर्णशंकर प्रजेच्या उत्पत्तीस कारणीभूत आणि या संपूर्ण प्रजेचा घात करणारा होईन. हे भारत, ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळाच्या आशेने कर्मामध्ये आसक्त राहून कर्म करतात, त्याचप्रमाणे फळाची आशा नसणाऱ्यांना विद्वानानेही समाजव्यवस्थेचे रक्षण करण्यासाठी अनासक्त राहून शास्त्रानुसार कर्मे करावीत. परमात्मा स्वरूप दृढतेने स्थित ज्ञानी पुरुषांनी शास्त्रोक्त कर्मात आसक्त असणाऱ्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम अर्थात अश्रद्धा उत्पन्न करू नये. या उलट सर्व शास्त्रोक्त कर्माचे स्वतः यथायोग्यरित्या आचरण करून त्यांनाही आचरण करायला लावावे. वास्तविक सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारेच केली जातात, परंतु ज्यांचे अंतःकरण अहंकाराने मोहित झालेले आहे अशा अज्ञानी पुरुष मी कर्ता आहे असे मानतो. परंतु हे महाबाहू, गुणविभाग व कर्मविभाग यांचे तत्व अर्थात गुण व कर्म यांच्याहून आत्मा भिन्न असून तो निर्लेप आहे असे जाणणारा ज्ञानी पुरुष सर्व गुण गुणांमध्ये वर्तत आहे अर्थात इंद्रियेच विषयात वावरतात असे समजून त्यात आसक्त होत नाही. प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेले पुरुष गुण व कर्मे यात आसक्त होत असतात. त्या पूर्णपणे समज नसलेल्या मंदबुद्धी लोकांना पूर्ण ज्ञानी पुरुषाने त्यांच्या कर्मासक्तीपासून विचलित करू नये. हे अर्जुना, मज अंतर्यामी परमात्म्यात चित्त लावून सर्व कर्मे मला अर्पण करून आशारहित ममतारहित होऊन तसेच निःशंक होऊन युद्ध कर. जे कोणी पुरुष दोष बुद्धिविरहित व श्रद्धायुक्त होऊन नेहमी माझ्या या कर्माला अनुसरून वागतात ते सर्व कर्मातून मुक्त होतात. परंतु जे माझ्यात दोषारोप करीत माझ्या या मताप्रमाणे वागत नाही त्या सर्व ज्ञानास मुकलेल्या लोकांना तू कल्याण मार्गापासून भ्रष्ट झालेलेच समज. सर्व प्राणी आपल्या स्वभावानुसार कर्म करीत असतात. ज्ञानी पुरुषही आपल्या स्वभावानुसारच आचरण करतो. मग याविषयी कोणी बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? प्रत्येक इंद्रियाच्या भोग्य विषयामध्ये असलेली जी आसक्ती आणि द्वेष आहे, मनुष्याने या दोहोंच्या अधीन होऊ नये, कारण ते दोन्ही त्यांच्या कल्याण मार्गात विघ्न आणणारे मोठे शत्रू आहेत. उत्तम प्रकारे आचरणात आणलेल्या परधर्मापेक्षा गुणरहित असला तरी स्वधर्मच अतिउत्तम आहे. स्वधर्मात मरण पावणेही कल्याणकारक आहे, पण दुसऱ्याचा धर्म भीतीदायक आहे. अर्जुनाने विचारले, हे वर्ष्णेय, तर मग इच्छा नसतानाही बळेच करावयास लावण्याप्रमाणे हा मनुष्य कोणाकडून प्रेरित होऊन पापकर्मे करतो? श्री भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे. हा अग्निप्रमाणे भोगांनी तृप्त न होणारा व मोठा पापी आहे. यालाच तू याविषयी शत्रू जाण.
जसे धुराने अग्नी, धुळीने आरसा व वारेने गर्भ आच्छादलेला असतो, तसेच या कर्माद्वारे हे ज्ञान आच्छादलेले आहे. हे कौंतेय, ज्ञानी पुरुषाचा नित्यशत्रू असलेल्या या कामाने ज्ञान झाकून टाकले आहे. हा अग्निप्रमाणेच कधीही तृप्त न होणारा आहे. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची आश्रयस्थाने म्हटली आहे. यांच्याद्वारे हा काम ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहात पाडतो. म्हणून हे भरतवर्ष, तू प्रथम इंद्रियांना वश करून ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या महापापी कामाला निश्चयपूर्वक मारून टाक, अर्थात त्याचा पूर्णपणे त्याग कर. इंद्रियांना या स्थूल शरीराच्या पलीकडेच अर्थात श्रेष्ठ, बलवान व सूक्ष्म म्हटले आहे. इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि जो बुद्धीच्याही अत्यंत पलीकडे आहे तो आत्मा आहे. अशा प्रकारे बुद्धीच्याही पलीकडेच्या अर्थात सूक्ष्म, बलवान व अत्यंत श्रेष्ठ अशा आत्म्याला जाणून आणि बुद्धीद्वारे मनाला वश करून हे महाबाहू, तू कामरूपी दुर्जय शत्रूला मारून टाक. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादात कर्मयोग नामक तिसरा अध्याय संपूर्ण झाला.